नमस्कार, मी kiran ayare kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण काकडीतील वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता की वड्यांना छान असा कलर आला आहे आणि वडे टम्म असे फुलले आहेत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी काकडी घेतलेली आहे, ही मोठी काकडी आहे आणि ह्या काकडीला तवसही बोलतात. तुम्ही जर छोटे छोटे काकड्या घेतलात आणि त्याचे जर वडे केलात तरीही चालतं, पण अशी एक मोठी काकडी घेऊन त्याचे वडे कराल तर ते खूप छान टेस्टी बनले जातात. तर इथे मी ही काकडीचा देठ काढून घेतला आहे आणि मधोमध मी कापून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता की ती काकडी आतून छान अशी आहे, त्यातली बिया आहेत त्या आता आपण काढून घेणार आहोत. हा बघा, तर या बिया आहेत त्या मी काढून घेते आणि किसणीवरती आपण हे किसून घ्यायचं आहे. तर याचं साल आहे ते आधी तुम्ही काढू नका, ते किसल्यानंतर शेवटला साल राहतं ते आपण बाजूला काढून टाकू. बघा अशा पद्धतीमध्ये. तर काकडी आता किसून झाली आहे. आता आपण हा किस आहे हा गरम करून घेणार आहोत, म्हणजे तो थोडा नरम पडेल. तर इथे मी चमच्याने सरळ करून घेते आणि एक उखळ काढून घेणार आहे मी. जास्त शिजवून घ्यायचा नाही, एक उकळ काढला की तो नरम पडतो. आणि यामध्ये मी चवीपुरता मीठ घालून घेते. हे बघा, इथे छान असा गरम झालेला आहे. आणि आता इथे गॅस आहे हा मी बंद करून घेते आणि आपण आता पीठ मळून घेऊया. तर एका परातीमध्ये मी 1.5 कप पीठ घेतलेलं आहे, हे बघा, आणि यामध्ये मी अर्धा कप गहुचे पीठ घातलेले आहे. हे चांगले मिक्स करून घेते आणि यामध्ये काकडीचा किस आहे तो आपण घालूया. आणि या काकडीच्या किसमध्येच हे सर्व पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. जरासं पाणी लागलं तर तुम्ही लावू शकता. हे बघा, हे किस गरम आहे म्हणून मी चमच्याने चांगला परतून घेते पिठामध्ये. आणि आता मी हाताने मळून घेते. जर तुम्हाला पीठ मळताना पाण्याची गरज लागली तर जरासे पाणी आहे हे कोमट करून घ्यायचे आणि त्यामध्ये हे पीठ आहे हे मळून घ्यायचे. तर हे बघा, इथे मी चांगल्या पद्धतीमध्ये हे पीठ आहे हे मी मळून घेतलं आहे आणि हे पीठ मी 15 मिनटं हे बाजूला ठेवून देणार आहे आणि त्यानंतर आपण वडे करायला घेऊया. तर इथे 15 मिनटं झालेली आहेत आणि आता आपण वडे करायला घेऊया. तर इथे मी एक पॉलिथिन पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती मी तेल लावलं आहे. आता आपण वडे करूया. तर इथे मी पिठाचा गोळा घेतला आहे. जेवढं तुम्हाला लहान मोठ्या साईजमध्ये वडे करायचे आहेत तसा तुम्ही पिठाचा गोळा घ्या. आणि ही मी पॉलिथिन पेपर आहे तो मी फोल्ड करून घेते आणि एक डिश घेऊन त्यावरती मी प्रेस करून घेणार आहे.
हे बघा किती छान असा वडा बनला जातो आणि हाताने वरती थापून घ्यायचा आहे. जेवढं तुम्हाला पातळ जाड पाहिजे तसं तुम्ही करा. आणि आता आपण तेलामध्ये सोडलेला आहे. गॅस आहे हा मी मीडियम ठेवलेला आहे. सुरुवातीला मी तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे आणि नंतर मी गॅस हा मीडियम ठेवलेला आहे. तर इथे बघू शकता की वडा किती छान असा फुलला आहे आणि दुसरी बाजू पण आपण 1 ते 1.5 मिनिटामध्ये चांगली शेकून घ्यायची आहे. तेल जर चांगलं तापलं असेल तर हे वडे आहेत हे पटापट बनले जातात आणि टम्म असे फुलले जातात. तर तुम्ही बघू शकता दुसरी बाजू पण आपण 1 ते 1.5 मिनिटामध्ये चांगली शेकून घेणार आहोत. आता इथे हा वडा झाला आहे. मी तुम्हाला अजून एक वडा करून दाखवते. तर हा वडा मी घातला यामध्ये 1 मिनिटभर एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने 1 मिनिटभर असा हा वडा छान असा फुलला जातो. तुम्ही बघू शकता, हे बघा. तर तेल गरम असेल ना तर हे वडे पटापट चांगले असे फुलले जातात. तर आता हा एक वडा झालेला आहे. तर मी ह्या वड्याला काढते आणि असेच मी सर्व वडे आहेत ते मी करून घेते. तर तुम्ही इथे बघू शकता वडे असे झालेले आहेत. बघा किती छान कलर आला आहे, किती टम्म असे फुललेले आहेत आणि हे वडे खायला खूप टेस्टी लागतात. तर यातील मी एक वडा आहे तो तुम्हाला तोडून दाखवते. तर किती चांगले असे फुललेले आहेत बघा वडे, बघायलाही छान, कलरही छान आला आहे. तर हे आता कोणत्या भाजीबरोबर खायचे, तर तुम्ही कोणत्याही कडधान्याच्या भाजीबरोबर किंवा कोणत्याही भाजीबरोबर तुम्ही हे खाऊ शकता. आणि जर भाजी नसेल तर हे वडे चहाबरोबर तर खूप छान टेस्टी लागतात. तर असे वडे करा आणि खा. तर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.